कांदा ते लावून दे.
अचानक प्लॅन जो ठरला होता त्याच्यामध्ये आलेला आहे विघ्न. तर नमस्कार मित्रांनो, मी सागर लिगम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर <laughs> तर आज एका पिकनिक पिकनिक नाही बोलू शकत, आज एका राईडला चाललो आहे. आपले जवळपासच आहे, समजेल तुम्हाला पुढे किंवा नावावरून पण तुम्हाला समजलंच असेल की कुठं चाललो आहे आम्ही आता. नेहमीप्रमाणे आपली आता या टायमाला अभिषेक भाऊची वाट बघायला लागते आणि त्याची वाट बघायला आम्ही बसलो आता रिक्षामध्ये. गाड्या तयार आहेत, सगळे तयार आहेत, फक्त आता अभिषेक भाऊ येणार तेव्हा निघायचं. पाच मिनटं झाली बोलता येतो येतोय, अजून वीस मिनटं झाली, बाई काय येईना. सात सातला निघायचं होतं, सातला पनवेलला पोचायचं होतं, सात सात दहा इथंच झालेत. बघू आता कधी येतात तेव्हा सांगतो. हॅलो, अरे मगाशी झाले पाच मिनटं, अरे काय निघालो, निघालास की नाही नक्की?
अरे निघालो भाई, शूज घालतो.
हा हा ये ये.
Many, many minutes later.
हे असे हे उशीर करतात दरवेळेला. आणि वहिनी आपल्या पहिल्यांदा ब्लॉगमध्ये आलेले आहेत. शार्प शूटर हा बाईचे बाईचे व्हिडिओ बघता ना, त्यामध्ये एकदम कोण बोलणार ना की न्यू कमर आहे. आमच्यापेक्षा जरा आम्ही तरी थोडं झालो होतो, आता डायरेक्ट ॲडव्हान्स आहेत.
ॲडव्हान्स ॲडव्हान्स
पोरे रोहित भाऊ सुद्धा आहे त्यात. हो शेठ हाय तर बोला आमच्या गरीब माणसांना. प्लॅनमध्ये दोन ॲक्टिवा प्लस आपले एक ॲव्हेंजर आहे. सेंडूकच्या टोल नाक्याच्या इथे थांबलोय नाश्ता करायला. आणि आपल्याला काय आले स्पेशल डिश, केपसा बुर्जी.
केपसा बोलली.
केपसा बुर्जी आमच्यासाठी स्पेशल डिश. आम्ही केपसा स्पेशल बुर्याजी बुर्जी खाऊन घेतो. बुर्याजी बुर्याजी या नाश्ता करायला.
हिरवा निसर्ग हा. थांबलो इकडे, just थांबलो इकडे, खूप भारी वाटतंय.
Hello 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 बोला बोला.
पोलीस वगैरे काय नाही, खाली खाली फक्त पोलीस आहेत, पण ते प- पकडत नाही, अडवत नाही, काय नाही.
Lonavala lonavala lonavala.
तिथे जाऊन फोनवर बोला ना, lonavala आणि पुनावला. खाली जाऊन खाली फक्त पोलीस आहेत, खा तिथे काय एवढं पकडत नाही, काय नाही. बाकी वरून एक नंबर व्ह्यू. तर नाका नाकाबंदी लावले, सगळं बंद ठेवलं. काहीच खबर वाटते पूर्णच बंद. इथं आल्यानंतर भाई पुढे काय जाऊ देत नाही.
जरा एकदा विचारून तर बघूया पोलिसांना.
पोलिसांची नाकाबंदी, सगळ्यांना रिटर्न पाठवतात. जेवढ्या गाड्या होत्या तेवढ्या सगळे बंद केलं, सगळे स्पॉट बंद करून ठेवलेत.
करोडाचा खर्च करून गाडी घेऊन
आणि बघू आता काय पुढे प्लॅन बनतोय. भाई पुढचा प्लॅन काय आहे काय
पाच आर टी आर.
ते स्पीड वगैरे उडवला असता ना तो
पण भाई प्लॅन काय आता पुढचा, भाई
एक नंबर गाडी.
वाकडा झाला असता तो.
प्लॅन काय आता?
आपण आता काय करू माहिती काय, गाड्यांना चाव्या लावूया आणि जरा पुढे बघूया, रिक्वेस्ट करून पोलिसांना, हो साहेब एवढा खर्च करून आला तर जाऊन द्या,
मी तर चालवतो, मला येतच नाही गाडी चालवता बाबा. हा, जर
चल बघूया पुढे चल.
चल बघू ना आता काय.
नाही ऐकलं तर मग I D दाखवतो.
वेळ आलेली आहे क्रीम रोल खाण्याची. खायचं काय होतं आणि खाणार काय आहे. भुशी डॅम वगैरे सगळं बंद करून ठेवलं आहे, काय जाण्या येण्याचे काय पॉईंट नाहीत. त्यामुळे आता चहा पितोय आणि हे खाऊन पुढे आपल्या आहेत जागा, बघू आता तिथे जायचं आहे आपल्याला.
चाय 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 गरम चाय गरम.
ठेव ना.
छान.
चावल्या दादा, कसा चहा दिया? हात से दिया, पैर से दिया?
लोणावळ्यामध्ये चहा पिण्याची मजाच वेगळी.
रात्रीचे स्वप्न, मस्त डॅमवर जाऊ, चहा पिऊ, मॅगी खाऊ, मका खाऊ, पाण्यात पाय बुडवून बसू, असं पाणी एकमेकांवर उडवू, असे
चहा पिऊ, ते असे ते असे ढग येतील ते पण आम्ही बघू, असे तिथे फोटो काढू, सेल्फी काढू. पण कशात काय हे बघा कडकडीत ऊन, हे काय.
पाणी फाटक्यात पाय कडक कडक होऊन आणि ते पण एकदम जळजळणार
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पोलीस एकदम चांगल्या स्वरूपात बोलले आपल्याला, जसे आलात तसे परत तुम्ही यू टर्न मारून जा.
की जसे आलात तसे परत फिरा,
शेवटी कंटाळलो कंटाळलो काकांना बोललो, काका काय करायचं? काका बोलतो आमच्यातली चहा चहा आमच्यातली चहा पिया.
चहा प्या, आराम घ्या,
मग आम्ही चहा प्यायला थांबलो. नंतर मग आपला दादा बोलतो, नाही दादा क्रीम क्रीम रोल चांगलं आहे, क्रीम रोल चांगलं आहे. आणि क्रीम रोल लागलं. त्याच्यानंतर आता काय करायचं, आता नीट निघायचं.
आता थेट शेतात जायचं.
काकू कुठे? काकू शेतात.
काय पो पोरांना काय पॉईंट नाही भेटले म्हणून कुठे थांबलोय.
बोलताना
चांगला व्ह्यू आहे इथून पण, वरती डोंगर पण भारी दिसतोय. बोटिंग आहे पण बंद आहे. प्रशांत सरांचं, प्रशांत सर काय वाटतं तुम्हाला आज आपले प्लॅन फिसकटले त्याबद्दल?
आयुष्य, पहिली गोष्ट म्हणजे आयुष्यच खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे आज आपला प्लॅन केला होता आपण, पण काय सगळे फिसकटलंय, त्याच्यामुळे थोडा मूड ऑफ झालाय.
काय आता काय आता
त्याच्यानंतर आज घरी निघालो होता, पण एक पॉइंट आम्हाला भेटला.
पण आहे एक जरा प्लॅन पुढे पण आहे, एका ठिकाणी जायचं आहे, एका व्यक्तीला भेटायचं आहे, ते खूप दिवस झाले आपल्यामध्ये आले नाहीत. lonavala khandala लेक आहे. आयुष्य सुंदर आहे, स्वच्छ पाणी नाही फक्त. आता आता उडी मारली असती असं बोलायला आहे, पण काय ना, समोर तिकडे पूर्ण बिल्डिंग्स वगैरे दिसतात, फुल भारी नेचर आहे. पण पाऊस पाहिजे होता हो, पाऊस गरजेचा होता. नुसता फोटोशूट, आता फोटो सेशनच करू शकतो, बाकी काही नाही करू शकत. इन्स्टा आय डीला सगळे बघायलाच.
हे बघ, हे बघ, हे बघ, फोटो फोटो मारतो ते बघ.
तर टाइमपास टाइमपास वगैरे करून झाला, एक वाजला, आता निघतोय डायरेक्टली पनवेलच्या दिशेने आणि बघू काहीतरी एक प्लॅन आहे पुढे.
तिच्या वाट्यावर ए आपली गाडी तिथे
हॅलोच, तर बघू काय पुढचा प्लॅन आपला आहे तो सक्सेसफुल करूया. हा तर नाही तो तरी प्लॅन. अभि भाऊ तुम्ही डायरेक्ट
आता डायरेक्ट घरी.
Two hours later.
तर फायनली आपण ज्या व्यक्तीच्या घरी म्हणजे प्लॅन झालेला यायचा फिरून भिजलेल्या अवस्थेत, भिजलो तर काय नाही, पाऊस वगैरे तर नाहीच पडला, सगळा प्लॅन तो एकदम म्हणजे फेलच गेला, पण जेवढी काय मजा करता आली तेवढी केली. अभिभाऊ होते सोबत, ते घरी गेले, त्यांचं पर्सनल म्हणजे फॅमिली प्रोग्राम आहे संध्याकाळी, तर त्यासाठी तो घरी निघून गेला. आणि आता आम्ही बाकीचे चौघं होतो ते आलेलो आहोत एका महत्त्वाच्या व्यक्तीकडे, तो म्हणजे साहेबांच्या घरी.
काय?
साहेब पहिला तर तुम्ही आहात कुठे ना ब्लॉगिंगला येता ना व्हिडिओ ना कुठल्या गडावर येता ना काय?
मी आता नाही नाही सध्या मी आता एक घर घेतोय, तर त्याच्यामध्ये मी सध्या बिझी आहे.
तर बघू मग आता आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू कुठेतरी वेगळ्या ठिकाणी, वेगळ्या गडावरती किंवा वेगळ्या जागेवर, कारण आता मान्सून राईड चालू होतील आपले, तर त्यासाठी तयारी चालू आहे, तर ती तयारी करून आपण पुढे मान्सून राईड करूया. तर आता इथं थांबू जरा, आता अशी बोलू वगैरे, जेवू वगैरे आणि मग डायरेक्टली आपल्या घरी निघणार आहोत. तर आपली व्हिडिओ जर तुम्हाला आजची आवडली असेल तर नक्की लाईक करा, आपल्या व्हिडिओला शेअर करा, आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन येईल. तर अजून मान्सून राईड किंवा मान्सून ट्रेकसाठी कुठे मी जाऊ हे जर तुम्ही मला सजेस्ट कराल तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सांगा की मी कुठे नेक्स्ट ट्रिप कुठे जाऊ. तर मग भेटू आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही मला एक चांगला प्लेस सांगितलं तर नक्कीच आपण त्याच्यामध्ये जाऊन व्हिडिओ बनवू. तर चला मग घरी राहा आणि सेफ राहा.